खूप छान भरीत आहे हे, खूप मस्त लागतं आणि भाकरीबरोबर तर खूप छान लागतं. हे नक्की ट्राय करा. मेथी आणि मस्त पातीसोबत व्यवस्थित आहे भरीत, नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत कसं करायचं ते दाखवणार आहे. हे बघा, मी छान मोठाले वांगे घेतलेले आहेत तीन आणि फ्रेश आहेत, स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे सगळं. एक कांदा आहे, अर्धा लिंबू आहे, पात आहे, मेथीची गड्डी एक घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, मी हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि लसण घेतलेलं आहे. तुमच्या तिखटनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या टाकू शकता आणि तिखट असलं तर थोडं चांगलं लागतं त्याच्यामुळे. आता मी हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला वांगे भाजायला ठेवायचे आहेत गॅसवर. तर मी वांगे छान भाजून घेणार आहे व्यवस्थित. आता आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत वांगे, गॅसवर छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर मी आपल्याला बारीक करून घ्यायचे कांदा आणि पात. हे बघा, मी वाटण छान बारीक करून घेतलेलं आहे, फक्त लसूण आणि हिरवी मिरची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे छान बारीक कट करून घ्यायचे आहेत कांदा, मस्त बारीक कांदा व्यवस्थित कापा, व्यवस्थित बारीक व्यवस्थित आलं ना. हे बघा, सगळं बारीक करून घेतलेलं आहे मी. आपले वांगे पण बघू शकता तुम्ही, मी किती छान भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, थंड करायचा आहे. प्लेटमध्ये छान काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असे वांगे तुम्ही भाजून घ्या छान. हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित वांगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत चांगले. आता त्याची साल आपल्याला काढायची आहे. आता मी हे साल काढणार आहे थोडं थंड झाल्याने. हे बघा, वांगे मी किती छान व्यवस्थित काढून घेतलेले आहेत पूर्ण. आता आपल्याला मस्त बारीक छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. ते पूर्ण चॉप करून घ्यायचे आहेत आपल्याला.
त्याच्यानंतर हे बघा, मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये, गॅस पेटवलेला आहे. याच्यानंतर आपल्याला जे कांदा आपण बारीक केलेला आहे हे कांदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. फक्त दोन माप मी तेल टाकलेलं आहे, जास्त नाही. आणि व्यवस्थित आपल्याला कांदा आधी छान लालसर भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. छान लालसर झाला तर हे बघा, आता छान लालसर आपला कांदा झालेला आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला हे जे वाटण केलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तिखट फक्त हिरवी मिरची आणि लसण आहे, बाकी काही नाही याच्यामध्ये. आणि लाल तिखट बिलकुल नाही घालायचं याच्यामध्ये, फक्त हिरव्या मिरचीचंच करायचं आहे आपल्याला. हिरव्या मिरचीची टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे छान फ्राय करायचं आपल्याला त्याच्यात व्यवस्थित. थोडा फुल गॅस करायचा आता. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मी मिरच्यामध्ये मीठ नाही घातलेलं, तर त्याच्यामुळे मी आता मीठ घालणार आहे. तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला. मस्त आपल्याला परत एकदा हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित लालसर झाल्यानंतरच आपल्याला बाकी घालायचं आहे. तर मी कमी गॅस केलेला आहे थोडा. आता आपल्याला थोडीशी हळद, मी थोडीशीच घालणार आहे हळद. आणि छान व्यवस्थित फुल गॅस करणार आहे. आता याच्यानंतर आपल्याला अगोदर कोथिंबीर घालायची आहे याच्यामध्ये. हे बघा, कोथिंबीर घालायची, त्याची टेस्ट खूप छान लागते याच्यामध्ये. फक्त कोथिंबीर घातल्यानंतर खमंग वास सुटलेला आहे कोथिंबीरचा. छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला भाज्या हे घालून घ्यायचे आहे. मस्त लगे हे बघा, मेथीची भाजी पात मी घातलेली आहे आणि त्याला आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे.
खूप छान भरीत होतं हे, तुम्ही हे नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. त्याच्यामुळे आणि थोडा फुल गॅस वाढवायचा आता आपल्याला. तर आपली भाजी छान आता एकजीव शिजल्यानंतर थोडंसं लिंबू आहे, लिंबू पिळायचं आपल्याला, जास्त नाही, थोडंसं, थोडं आंबटपणा येण्यासाठी बस, बाकी जास्त नाही पिळायचं. आता हे बघा, हे बघा आता भाजी छान शिजलेली आहे आपली. आता याच्यानंतर पूर्ण टाकून घ्यायचे वांगे व्यवस्थित मिक्स करायचे, एकजीव करायचे व्यवस्थित. त्यानंतर मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं हे भरीत, तुम्ही नक्की ट्राय करा हे घरी. मेथीची भाजी, पात, कोथिंबीर, तुम्हाला जर टमाटर घालायचं असेल तर टमाटर सुद्धा घालू शकता, असं काही नाही, पण हे खूप टेस्ट लागते, भाकरीबरोबर तर मस्त लागते. हे नक्की ट्राय करा. दोन मिनिटात होतं, त्याला काही वेळ लागत नाही. व्यवस्थित आता व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता मी गॅस बंद करणार आहे. खूप मस्त झालेलं आहे भरीत. हे बघा खूप छान आणि खमंग होतं. हे नक्की ट्राय करा तुम्ही भरीत, खूप टेस्ट लागते त्याची आणि खायला पण खूप छान लागतं. आवडलं तर नक्की सबस्क्राईबर करा माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. आणि खूप छान मी डिश टाकते, त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कसं लागतं कसं नाही, नक्की ट्राय करा.